नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, डावपेच करणाऱ्या लोकांना असे ओळखा. अशा लोकांपासून नेहमी सावध राहावं. हे लोक दिखावा करण्यामध्ये पटाईत असतात. पैसा, पद, प्रतिष्ठा, वशिला इत्यादी गोष्टींचा दिखावा करून इतरांना आपल्या जाळ्यामध्ये ओढतात आणि नंतर स्वतः त्याची मज्जा लुटतात. अशा लोकांचा फोन जरी आला तरी त्यांच्याशी सावधपणे बोलावं. चॅटिंग पण सांभाळून करावं. तुमच्या चॅटिंगचा उपयोग किंवा फोन कॉल रेकॉर्डिंगचा उपयोग कुठे कधी करतील हे काही आपण सांगू शकत नाही. असे लोक शक्यतो समोरच्याच्या तोंडाप्रमाणेच बोलत असतात. जे लोक समोरच्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीत संमती दाखवतात त्यांची भूमिका ही संशयास्पद असते. असे लोक इतर लोकांविषयी सखोल चौकशी करत असतात. काही देणं घेणं नसेल तरीही उगाचच खोलात घुसत असतात. अशी लोक तुम्हाला जेव्हा भेटतील तेव्हा एक टिपिकल सपक स्मित हास्य देत असतात. त्यांना तुम्हाला स्माईल नसेल द्यायची तरीसुद्धा ते नकळत देतात, कारण हा त्यांचा स्वभाव असतो किंवा एक ट्रिक म्हणू शकता तुम्ही त्याला. अशी लोक आपल्यासमोर इतर लोकांना नाव ठेवत असतात, मग हेच लोक इतरांशी बोलताना तुम्हाला नाव ठेवत असतात. त्यांच्यासमोर दर दोन तीन महिन्यांनी नवीन मित्र असतात. ते लोक एकतर त्यांच्या जाळ्यात अडकलेले असतात किंवा पुढच्या गेममध्ये हे लोक प्यादे असतात. अशी लोक तुम्हाला कायम इतर लोकांबद्दल मत व्यक्त करण्यास प्रवृत्त करत असतात, पण तुम्ही जे बोलता त्याचा आधार घेऊन तुमच्या पण ते गेम वाचू शकता. अशी माणसं तुमच्याकडून चांगल्या गोष्टी काढून घेतात आणि पुढे जाऊन हे माझेच विचार आहे असे सांगतात. सगळे वातावरण निर्मिती झाल्यानंतर जेव्हा गेम करण्याची वेळ येते तेव्हा ते प्रचंड घाईत असल्यासारखे दाखवतात. जसं काही आपण त्या वेळेला तो सांगतोय ते केलं नाही तर जगभडीत होईल. तुम्हाला विचार करायला सुद्धा ते वेळ देत नाहीत आणि त्यांचं काम ते साधून घेतात. तरीही अशी लोकं इतकी शॉन्सित असतात की तुम्हाला तुमच्या गेम झाल्याशिवाय समजत नाही आणि जेव्हा समजतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो. थोडक्यात काय तर बोगस हास्य करणारे आणि गोड गोड बोलणारी माणसं शक्यतो गेम वाजवणारी असतात. अशा एक माझा अनुभव सांगतो. तर मित्रांनो, दररोज सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.